तर मित्रांनो, कदमवाडीचं महाराष्ट्र केसरी मैदान भरतं आहे आणि त्यात मैदानात आज सर्वांचा लाडका आपला डबल हिंद केसरी लखनसुद्धा दाखल झाला आहे, आपण बघू शकता. आणि त्याचाच दावणीचा छोटा लखन तो सुद्धा दाखल झाला आहे. तर मित्रांनो, अं, लखनचे साथीदार आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. दादा नमस्कार, कधी निघाला होता काय?
नमस्कार. आम्ही सकाळी पाच वाजता.
पाच वाजता निघाला होता. आज लखनला एकदम पूर्ण झाकलायचं, थंड आहे थंडी.
नाही, ते कायमस्वरूपी असते, घरी पण तसंच असते.
आज दोन्ही पण जोडी आणली आहे, छोटा लखन मोठा लखन, तिन्ही पण आहेत.
हो, तिन्ही पण आहेत आज. हो हो.
आज कसं काय नियोजन?
नियोजन चांगलं आहे.
चांगलं नियोजन. आज छोटं लखन कोणाबरोबर काय?
आमची घरचीच गाडी पळा.
घरची गाडी आहे.
हो.
आणि मोठं लखन आपलं
ते एकालाच पाय राहायचं.
इकडलाच, म्हणजे पण अगोदर पळाली जोडी कसं काय पळालेली आहे?
हो, पळाली. हो.
किती गटात पळणार आहे काय?
आता बघू, आता पंचावन्नमध्ये नाव आहे आपलं.
हम्म. चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
बघू पंचावन्न. धन्यवाद.
तर मित्रांनो बघू शकता मोठा लखन आणि छोटा लखन. दादा नमस्कार, काय नाव आहे नंदीचं?
नमस्कार. शंभू.
शंभू. कुठून आलाय?
हां, डोणजे खडकवासला.
खडकवासला.
हां, सकाळी पाच वाजता.
कधी आलाय? पाच वाजता आलाय.
हां हां, चांगली आहे.
फाटी बघितली का? कसे आज कुणाबर आहे नियोजन?
आज शेटनी गेले.
शेतनी गेले.
हां,
किती वेळा किती वेळा आहे?
त्यांनाच माहिती, आपल्याला नाही माहिती.
आणि ड्रायव्हर?
ड्रायव्हर त्यांनाच माहिती.
बरं बरं, शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो बघू शकता शंभू. आणि पलीकडचा बुलट.
बुलेट.
मित्रांनो डोंजेकरांचा बुलट मैदानात दाखल झाला महाराष्ट्र केसरी मैदानात. जोडी पाळणार नाही?
नाही.
नाही ना. शुभेच्छा दादा. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. प्रकाश बापू माने, घरणे गेले.
कुठनं आलाय? घरणिकी.
हां, आज शंभूला आणला आहे.
कुणाला आणलंय आज? घरणिकीचा शंभू.
हां,
किती वाजता निघाला होता?
तर सात वाजता, सहा वाजता निघालो.
बरं, कुणावर आहे नियोजन आज?
आज बबन गोल्डाना एक्सप्रेस.
बाबा बोलडा ना.
हा, ड्रायव्हर त्यांचाच आहे बाहेरचा.
आणि ड्रायव्हर कोण? बरं बरं, शुभेच्छा. किती वेळा गटात आहे?
हे अकराव्या गटात आहे.
बरं बरं, शुभेच्छा.
ओके.
दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. श्रीराम लेहरे, करमाळा,
कुठून आलाय? करमाळा. आज कुणाला आणले?
राणा,
राणा. मित्रांनो राणा महाराष्ट्र केसरी मैदानात आलाय. किती वेळा गटात आहे काय?
एकोणपन्नास,
एकोणपन्नासला. किती वाजता निघाला होता?
तीन वाजता.
होय. आज कोणाबर आहे काय?
गजा कराडचं
गजा. आणि ड्रायव्हर?
ड्रायव्हर वाघवाडीचा.
बरं बरं दादा, शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तुम्हाला. मित्रांनो बघू शकता राणा. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. प्रवीण रुपनवर, डोंबाळवाडी.
कुठून आलं? कुणाला आणले आज?
विठ्ठल आणला आहे.
कुणाबर आहे नियोजन?
आता काय ते शेटनं केलं आहे काय माहीत नाही.
कितवा गट काय?
एक्केचाळीसमध्ये काय तर.
एक्केचाळीसमध्ये.
हां.
कुठलं गाव म्हटलं तुम्ही?
डोंबाळवाडी.
बरं. मित्रांनो बघू शकता, अं, काय नाव म्हटलं याचं?
विठ्ठल.
विठ्ठल. मित्रांनो विठ्ठल आलाय महाराष्ट्र केसरी मैदानात. दादा शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो एरावडीचा बंटी महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झालाय. दादा काय नाव तुझं?
यश.
कुठनं आलाय?
केळवडे.
केळवडे.
हां.
कधी निघाला होता?
तीन.
तीन वाजता.
हां.
आज कुणा बरं आहे बंटी?
मुंबईचा बैल आहे.
मुंबईचं आहे.
हां.
कसं काय नियोजन केलं आहे कुणी?
नियोजन.
शेटनेच केलं.
शेटनी केलं का? आणि ड्रायव्हर कोण आहे?
काय माहीत.
बरं. आज गट किती आहे काय?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास. मित्रांनो बंटी मित्रांनो मैदान झाला दाखल, बघू शकता आपण. आणि आपण इकडे पण बघू शकता उर्मिलाताई मानसी गायकवाड यांचा अर्जुन मित्रांनो बघू शकता. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
काय सांगाल, आज फाटी बघितली का?
बघितले.
आज अर्जुनचं कसं काय नियोजन?
घरचीच गाडी पळवणार.
घरचीच आहे. ताई आज आहेत का नाहीत?
आहेत की.
ताई आज येणार आहेत.
हम्म.
अं, कसं काय अं, घरची गाडी कसं काय नियोजन?
की मोठं मैदान होतं म्हणलं घरची गाडी पळवा, मानाचं मैदान आहे.
बरं, म्हणजे राजा आणि अर्जुन.
हम्म.
मित्रांनो बघू शकता आज घरची गाडी पळवणार आहे तर राजा आणि अर्जुन. बघूया आज कसं स्पीड लागतंय. किती गटात पळणार आहे काय?
एक पहिलं ते एक पाचवी होते, एक सातवी होते, अजून काही ठरलं नाही ते, अर्ध्या तासात होईल.
ठरलं नाही. बरं. आणि ताई कधी येतील काय?
बारा एक लगेच.
बरं दादा शुभेच्छा आजच्या महिन्यासाठी. तर मित्रांनो बघू शकता उर्मिलाताई यांचा अर्जुनसुद्धा दाखल झाला आहे.